माझं स्वतःचं जग शब्दात गुंफलेलं, माझं स्वतःचं जग शब्दात गुंफलेलं, कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये स्वप्न रंगलेलं, कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये स्वप्न रंगलेलं. विचारांचं वादळ आणि भावनांची शांती, विचारांचं वादळ आणि भावनांची शांती. मी नितेश घडवतोय माझ्या जीवनाची क्रांती, मी नितेश घडवतोय माझ्या जीवनाची क्रांती. कधी कवितेतून मनीचे रंग उधळतो, कधी कवितेतून मनीचे रंग उधळतो, कधी शॉर्ट फिल्ममधून वास्तवाला स्पर्श करतो, कधी शॉर्ट फिल्ममधून वास्तवाला स्पर्श करतो. यूट्यूब हाच माझा आवाज, माझं व्यासपीठ. यूट्यूब हाच माझा आवाज, माझं व्यासपीठ, जिथं प्रत्येक व्हिडिओ मागे असतं संघर्षाचं गीत, जिथं प्रत्येक व्हिडिओ मागे असतं संघर्षाचं गीत. एक हात मुलीच्या खेळात गुंतलेला, एक हात मुलीच्या खेळात गुंतलेला, तर दुसरा एडिटिंगच्या टाईमलाईनवर धावत असलेला. एक हात मुलीच्या खेळात गुंतलेला तर दुसरा एडिटिंगच्या टाईमलाईनवर धावत असलेला. घर, ऑफिस, स्टुडिओ सगळं सांभाळतो, घर, ऑफिस, स्टुडिओ सगळं सांभाळतो, पण माझं स्वतःचं जग मात्र मनात जपतो, पण माझं स्वतःचं जग मात्र मनात जपतो. आईचा हात पाठीवर अजूनही वाटतो, आईचा हात पाठीवर अजूनही वाटतो, पप्पांचा विश्वास मनात अजूनही दाटतो, पप्पांचा विश्वास मनात अजूनही दाटतो. ते नसले जरी डोळ्यांसमोर तरी त्यांच्या शिकवणीतच मी अजूनही जगतो, ते नसले जरी डोळ्यांसमोर तरी त्यांच्या शिकवणीतच मी अजूनही जगतो. पण या वाटचालीत साथ देते मला ती, पण या वाटचालीत साथ देते मला ती, शब्दांशिवायही समजते माझे मन ती, शब्दांशिवायही समजते माझे मन ती. ती ती म्हणजे माझी पत्नी, माझी प्रेरणा, माझं बळ. ती ती म्हणजे माझी पत्नी, माझे प्रेरणा, माझं बळ. तिच्याशिवाय हे जग कसं पूर्ण होऊ शकेल, तिच्याशिवाय हे जग कसं पूर्ण होऊ शकेल.
हां, आहे मी थोडा हटके, थोडा माझ्या मनासारखा. हां, आहे मी थोडा हटके, थोडा माझ्या मनासारखा. स्वप्नांना वास्तवात उतरवणारा, झगडूनही खंबीर राहणारा. स्वप्नांना वास्तवात उतरवणारा, झगडूनही खंबीर राहणारा. ही कविता नाही फक्त शब्दांची जुळवाजुळव. ही कविता नाही फक्त शब्दांची जुळवाजुळव. ही आहे माझ्या जिद्दीची, माझ्या जगण्याची ओळख. ही आहे माझ्या जिद्दीची, माझ्या जगण्याची ओळख. हे जग कुणाचं नसून माझं स्वतःचं आहे. हे जग कुणाचं नसून माझं स्वतःचं आहे. कारण नितेश नावातच एक विश्व दडलेलं आहे. कारण नितेश नावातच एक विश्व दडलेलं आहे.